नमस्कार मंडळी, आपण या व्हिडिओमध्ये ऐकणार आहोत ज्ञानेश्वरांची अद्वैतवाणी, सर्वत्र परमात्मा आहे. आपण रोज आपल्या आयुष्यात कितीतरी गोष्टी पाहतो, ऐकतो, वापरतो, झाडं, दगड, प्राणी, माणसं. पण किती वेळा आपण थांबून विचार करतो की या सगळ्याच्या आत नेमकं काय आहे? कोणीतरी म्हटलंय की परमात्मा सर्वत्र आहे, पण त्याचा खरा अर्थ काय? देव फक्त मंदिरात असतो का, की भिंतीत बांधलेल्या मूर्तीतच, की तो आपल्या शेजारच्या माणसाच्या हसऱ्या डोळ्यातही असतो? संत ज्ञानेश्वर म्हणतात, पाहे ब्रह्म सर्वत्र. म्हणजे काय? म्हणजे परमात्मा कुठेही वेगळा नाही, तो या जगाच्या प्रत्येक अणुरेणूत आहे. झाडाच्या पानात, गाईच्या डोळ्यात, मातीच्या कुंडीत, आपल्या मनात सुद्धा तो प्रत्येक ठिकाणी आहे. फक्त आपली नजर त्याला ओळखायला हवी. एकदा एक शिष्य ज्ञानेश्वरांना विचारतो, माऊली, देव कुठे भेटतो? तेव्हा ज्ञानबा हसून म्हणतात, बाळा, देव कुठेही नाही. तुझं मजी एक जीव व्हावा तोच अनुभवावा. म्हणजेच मी आणि तू वेगळा नाही, माझ्यात देव आहे, तुझ्यातही आहे. आणि आपण जोपर्यंत हे समजत नाही तोपर्यंत आपण देवाच्या शोधात असतो. आपण बघतो ना, अनेक लोक मोठमोठ्या यात्रेला जातात, पंढरपूर, काशी, गंगा स्नान, काही मोलाचे आहे त्यातही. पण जर तेवढंच प्रेम आणि आपण आपल्या घरातल्या आईवर, एखाद्या गरजू व्यक्तीवर किंवा एका भुकेल्या प्राण्यावर दाखवलं तर तोच देव समाधानी होतो. इथे मला संत एकनाथांची एक गोष्ट आठवते. एकदा ते गंगा स्नानासाठी गेले होते. त्यांनी संध्याकाळी गंगेच्या घाटावर स्नान केलं आणि प्रसन्न चित्ताने परत येत होते. वाटेत त्यांना एक भुकेला गलिच्छ कुत्रा दिसला. अंगावर जखमा होत्या, डोळ्यात वेदना. एकनाथांनी त्याला पाहिलं आणि लगेच आपल्या पिशवीतलं उरलेलं अन्न त्याच्या पुढ्यात ठेवलं. बाकीचे लोक म्हणाले, काय बाबा, स्नान करून आलात आणि लगेच कुत्र्याला स्पर्श केला. एकनाथांनी हसून उत्तर दिलं, गंगाजलात मला देव दिसतो, पण या कुत्र्याच्या डोळ्यातही मला आज विठोबा भेटला. आणि खरंच त्या कुत्र्याच्या डोळ्यात काहीतरी वेगळंच तेज होतं. ही गोष्ट खूप काही शिकवते. देव कुठे असतो याचं उत्तर फक्त ग्रंथात किंवा उपनिषदमध्ये नाही, तो तर आपल्या रोजच्या वागणुकीत, आपल्या मनातल्या दयेच्या भावनेत आहे. आपल्याला जर देवाची अनुभूती घ्यायची असेल तर डोळे उघडे ठेवायला हवेत, पण बाहेरचे नाही, आतले डोळे. जे डोळे झाडांना देव बघतात, रडणाऱ्या माणसाच्या अश्रूमध्ये देव बघतात, त्या डोळ्यांना खरंच अर्थाने अद्वैत समजतं. संत ज्ञानेश्वरांचं अद्वैत हे केवळ तत्वज्ञान नाही, ते जीवन जगण्याची एक नजर आहे, जेथे कोणालाही दुजं समजत नाही, जेथे मी आणि तो असा भेदच नाही. सर्वत्र एकच आत्म्याचं अस्तित्व आहे आणि त्या आत्म्याचं नाव आहे परमात्मा.
आज तुम्ही पुढच्या वेळेस कोणावर तरी रागवलात, एखाद्याला तुच्छ लेखाल किंवा स्वतःला कमी समजाल, तेव्हा थोडे थांबा आणि स्वतःला विचारा, जो माझ्यात आहे तोच त्यातही आहे का? उत्तर मिळालं तर तुम्ही ज्ञानेश्वरांच्या अद्वैतवाणीला स्पर्श केला. संपवताना एकच सांगावंसं वाटतं, देव शोधायचा असेल तर निसर्गात, दुसऱ्याच्या डोळ्यात आणि स्वतःच्या मनात पहा, कारण परब्रह्म सर्वत्र. धन्यवाद.